महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहणं हे राज ठाकरेंच्या राजकारणाचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक निवडणुकीत राज ठाकरेंच्या भूमिकेकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं. राज ठाकरे खरं तर रोखठोक स्वभावाचे नेते म्हणून त्यांची महाराष्ट्रात नाही देशात ओळख आहे. एकदा बोललेलं वाक्य त्यांनी कधी मागं घेतलेलं नाही. सारवासारव कधी ते करतच नाहीत. जे आहे ते स्पष्ट रोखठोक. पण जेव्हा राजकीय भूमिकांचा विषय येतो तेव्हा मात्र राज ठाकरेंच्या भूमिका या वारंवार बदलताना दिसतात. कधी अयोध्या दौरा रद्द, तर कधी मोदींवर टीका, तर कधी बिनशर्त पाठिंबा. राज ठाकरेंचे कार्यकर्ते साहेबांची प्रत्येक भूमिका विना तक्रार स्वीकारतात. ज्यांना शक्य नसतं ते रुपाली पाटील किंवा वसंत मोरेंसारखे कार्यकर्ते दुसऱ्या पक्षाची वाट धरतात. पण राज ठाकरेंच्या भूमिका सारख्या का बदलतात आणि यातून राज ठाकरेंना खरंच फायदा होतोय का, बघूया काय होतंय. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आम्ही जो विषय तुमच्यापर्यंत मांडतोय त्यावर तुमचं मत जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार, मी रोहित हरीफ, लोकमत डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका संपताना महाराष्ट्रात वेध लागले ते विधान परिषद निवडणुकांचे. लोकसभेला महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी विधान परिषदेला भाजपच्याच विरोधात उमेदवार दिला. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये पक्षाकडनं abhijit panse यांची उमेदवारी जाहीर करून मनसेने भाजपाला धक्का दिला. खरं तर हा मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. या मतदारसंघामध्ये निरंजन डावखरे यांनी चांगली बांधणी केली होती. ते आत्ता भाजपाचे विद्यमान आमदार देखील आहेत. राज ठाकरेंनी अचानक अभिजित पानसेंचं नाव जाहीर करून भाजपाची चांगलीच कोंडी केली. लोकसभेची भाजप मनसेची युती फुटणार का अशा चर्चा यामुळे सुरू झाल्या. पण शेवटी जी माहिती मिळते त्यानुसार फडणवीसांनी राज ठाकरेंना भेटले, एक फोन कॉल केला आणि फडणवीसांचे खास लाड आणि डावखरे यांनी देखील राज ठाकरेंची भेट घेतली आणि लगेचच शिवतीर्थावरनं मेसेज आला आणि डावखरेंचा मार्ग आहे तो मोकळा झाला. पण आधी एक निर्णय घ्यायचा आणि नंतर तो बदलायचा, ही मनसेची आणि राज ठाकरेंची पहिली वेळ नाही. याआधीसुद्धा राज ठाकरेंनी भूमिका बदल केलेले आहेत. राज ठाकरेंकडे त्यांच्या या बदलणाऱ्या भूमिकांचे बळकट समर्थन असेलही, पण कार्यकर्त्यांचे काय? भूमिका बदलाच्या अशा घटना आपण बघितल्या तर पहिलीच घटना समोर येते ती म्हणजे बिनशर्त पाठिंब्याची. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा राज ठाकरेंच्या राजकारणाची चांगलीच चर्चा झाली होती. एकीकडे प्रत्येक राजकीय पक्ष हा जागा वाटपामध्ये एक एक जागेसाठी झगडत असताना दुसरीकडे राज ठाकरेंनी मात्र एकही जागा न मिळवता थेट पाठिंबा देऊन टाकला. ही भूमिका राज ठाकरे यांना वैयक्तिक पातळीवरती मोठं करणारी असू शकेल, पण जो कार्यकर्ता पाच वर्ष निवडणुकांसाठी तयारी करत असतो त्याच्यासाठी ही भूमिका निराशाजनक होती. कारण मनसेच्या अनेक कार्यकर्त्यांनी ही भूमिका त्यावेळेस वेगवेगळ्या माध्यमांमधून बोलून दाखवली. राज ठाकरेंची ही भूमिका कार्यकर्त्यांना न पटण्याचे कारण तसंच होतं. दोन हजार चोवीसच्या आधीच्या निवडणुकांमध्ये दोन हजार एकोणीसला राज ठाकरेंनी लावरे तो व्हिडिओचा प्रयोग करत महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता. भाजपच्या मोदी शहांवर घणाघाती रा-, हल्ला राज ठाकरेंनी या माध्यमातून केला होता. भाजपच्या आशिष शेलारांना राज ठाकरेंच्या या टीकेला उत्तर देण्यासाठी वेगळा कार्यक्रम घ्यावा लागला. राज ठाकरेंची भूमिका शरद पवार आणि काँग्रेस यांना तेव्हा फायद्याची ठरली होती. या बदल्यात पुण्यात विधानसभेला मनसेच्या किशोर शिंदे यांच्या विरोधात राष्ट्रवादीने उमेदवार देखील दिला नव्हता. पण राज ठाकरेंच्या भूमिका बदलांचा हा प्रवास इथंच थांबत नाही. दोन हजार बावीसच्या गुढीपाडव्याला घेतलेल्या सभेत राज ठाकरेंनी शरद पवार आणि अजित पवारांवरती सडकून टीका केली होती.
राष्ट्रवादी हा पक्ष जातीवादी पक्ष आहे असंही ते म्हणाले होते. ज्या अजित पवारांना जातीवादी म्हणाले त्याच अजित पवारांबद्दल राज ठाकरेंनी महायुतीत मांडीला मांडल्या लावून बसले. दोन हजार बावीसमध्येच राज ठाकरेंनी अयोध्या दौरा जाहीर केला होता. हा दौरा जाहीर होताच भाजपाच्या एका खासदाराने बृजभूषण सिंग याने या दौऱ्याला कडाडून विरोध केला. उत्तर भारतीयांची माफी मागितल्याशिवाय अयोध्येत पाऊल ठेवू देणार नाही अशी थेट भूमिका बृजभूषण सिंग यांनी तेव्हा घेतली होती. या दौऱ्याची राज ठाकरेंकडनं मोठी तयारी करण्यात आली होती, पण ऐन वेळेला काही गोंधळ होऊ नये म्हणून राज ठाकरेंनी हा दौरा रद्द केला आणि पुन्हा एकदा मनसे सैनिकांचा रिमोट झाला. प्रत्येक वेळेला बदललेल्या या भूमिकांबद्दल राज ठाकरेंचे स्वतःचे एक विजन नक्की असेल, पण कार्यकर्त्यांचं काय? निवडणुकाच लढवायच्या नसतील तर कार्यकर्त्यांनी फक्त आंदोलनं करायची का, असा प्रश्न विचारला जातोय. राज ठाकरेंकडे ह्याचं उत्तर आहे का? त्यामुळे पुन्हा एकदा विधान परिषदेत राज ठाकरेंनी माघार घेतली आहे आणि भाजपाला पाठिंबा दिलाय. यासाठी फडणवीसांनी विशेष प्रयत्न केल्याची माहिती मिळते. पण या सगळ्याच्या बदल्यात राज ठाकरेंना मिळणार काय, हा खरा प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप मनसेला पुरेशा जागा सोडणार का? विधानसभा निवडणुका तोंडावर असताना या निवडणुकांमध्ये राज ठाकरेंच्या मनसेला महायुती किती जागा सोडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा. आणि जाता जाता एक आठवण, ती म्हणजे लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जर का तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुकचं पेज लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.